लवण उष्ण हरिशतक सौवीर तैल तिल सर्प मद्य मत्स्यान्न अजादि मांसाधिक कुलत्थकोल पिंड्याकगुलशना मद्य पमाद्युः. कडू, आंबट, तिखट, खारट, उष्ण अशा हिरव्या भाज्या, काजी, तेल, पोहरी, मांस, दही, ताक, डुक्कर, जनावरांची पडे, शिंग, लसूण हे पदार्थ पथ्य आहेत व योग्याने तसे आहार टाळावे. भोजनमथैत विद्यात पुनरुक्तेन रुक्षम अतिलवणमलयुक्तं कदर्शन शाक्तोष्टवर्जम. फिरून गरम केलेले रुक्ष असे भोजन घेणे इष्ट नाही. फार खारट, फार आंबट, खराब झालेले, बिघडलेले अन्न, फार भाज्या असलेले योग्याने वर्ज्य करावे. मग आहार कसा करायचा? पुष्ट सुमधुर स्निग्ध गव्य धातु प्रपोषणम मनोभिलषणम योग्यम योगी भोजनमाचरेत. स्पुष्ट सुमधुर स्निग्ध गव्य धातु प्रपोषणम. योगी मनुष्याने शरीर पुष्ट करणारे, मधुर, स्नेहमय, गायीच्या दुधासह धातू पुष्ट करणारे, मनाला बरे वाटावे असे. युवा वृद्धोति वृद्धवा व्याधितो दुर्बलोऽपि वा अभ्यासात् सिद्धिमाप्नोति सर्वयोगे स्वतंत्रितः. क्रियायुक्तस्य सिद्धशा साधक्रियस्य कथं भवेत् न शास्त्रपाठमात्रेण योगसिद्धी प्रजापते. द्वितीय अध्याय. अथासने दृढे योगी वशे हितमिताशन गुरुपदिष्ट मार्गेण प्राणायामं समभ्यसते. चले वाते चलं चित्त निश्चले निश्चलं भवेत्. योगी स्थानुक्तमाप्नोति ततो वायुं निरोधयेत्. यावद्वायु स्थितो देहि तावज्जमुच्यते. मरणं तस्य निष्क्रांती ततो वायुं निरोधयेत्. मलकाकुलासु नाडीषु मारुतो नव मध्यमां कथं स्वाद.